नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यात जय वळवी खून प्रकरणात न्याय मिळवून देण्यासाठी समाजबांधवांकडून जोरदार आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर लकी जाधव यांचे नंदुरबार जिल्ह्यात भव्य स्वागत करण्यात आले. या स्वागत सोहळ्यात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवला. दरम्यान जय वळवी खून प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी करण्यात आली. या मागणीसाठी नंदुरबारचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबास न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. याचबरोबर येत्या सप्टेंबर चोवीस रोजी नंदुरबार शहरात भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चाला सर्व समाजबांधवांनी उपस्थित राहून न्यायाच्या लढ्यात सहभागी व्हावे असे आवाहन लकी जाधव यांनी केले. तसेच या संवेदनशील प्रकरणाबाबत जय वळवी यांना न्याय मिळवून देणारे व्हिडिओ तयार करावे, चुकीचे व अफवा पसरवणारे व्हिडिओ तयार करू नयेत अशी सूचनाही करण्यात आली. आपण सर्वांनी एकजुटीने उभे राहून जय दादांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणे गरजेचे आहे असा संदेशही यावेळी देण्यात आला. पाहत रहा Lokseva News चोवीस तास, जनतेचा आवाज.
आज आपण आपल्या समाजाचे ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने विद्रोही चळवळीतून आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम केलं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुलदादा सोनवणे साहेब आणि संजयदादा नारवडे साहेब यांची टीम. आज आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते. त्या घुसखोरीच्या विरोधात आदिवासींचं आरक्षण अबाधित राहावं, आदिवासी आरक्षणाला संरक्षण मिळावं, त्यामुळे जे आपण तुम्ही लोकांनी जी मिटिंग आयोजित केली, तो महामोर्चा, जे आदिवासींचं आपण मोर्चा म्हणायचंच नाही, उलगुलानच म्हणलं पाहिजे आता सगळ्यांना, कारण दादांचाच शब्द आहे. दादांनी त्या माध्यमातून मोठे उलगुलानचे चांगले केलेले आहे. तर हा, हा?
बिरसांचं बिरसांचं उर्मला.
काय?
बिरसा म्हणाला शब्द आहे.
हो, बिरसाचं उलगुलान ते आपलंच. हा, आणि आपली गोष्ट कोणी करू शकत नाही. काही काही लोक चोऱ्या करायचा प्रयत्न करतात, परंतु मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांना हेच सांगेल, आज मी जयदादा वळवीवरती जो मोठा आघात झाला, नंतर जाणून बुजून समाजासाठी लढत असणाऱ्या एका समाजसेवकाचा, एक आदिवासी योद्ध्याचा जाणून बुजून काहीतरी कट कारस्थान रचून त्यांचा खून करून टाकला. त्यांना असे समाजसेवक आदिवासी समाजात निर्माण होऊ नये म्हणून, त्यामुळे त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. एस पी साहेबांना भेटलो, थोडी सकारात्मक चर्चा झाली आणि आरोपींना फाशी सजा व्हावी, त्याच्यावरती मोका लावा ही मागणी आम्ही केली आणि जास्तीत जास्त गुन्हे कसे दाखल करता येतील यासाठी त्यांनी सकारात्मक चर्चा केली. ॲट्रॉसिटी दाखल झाली, मर्डरचा गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्यावर हल्ला केला तो आत्महत्येचा गुन्हा दाखल झाला आहे, त्या बाजून ते तपास करतात. परंतु आता काही दोन दिवसांनी एक मोर्चा येईल. चोवीस तारखेला नंदुरबार शहरामध्ये मूक मोर्चाचं आयोजन केलं त्या निषेधार्थ. सर्व समाज बांधवांनी शांततेच्या मार्गाने तो मोर्चा पार पाडावा. कोणीही कोणत्या गाडीवर दगडफेक करू नये, कोणीही आंदोलनाला गालबोट लागेल असं कोणी उद्रेक करू नये, कारण तो तपास चालू आहे जयदादाचा, तो तपास योग्यरित्या चालू आहे. कारण त्या तपासाला वेगळं वळण लागू नये, कारण तो तपास करायचा बाजूला एखाद्याने करायचे रिकाम उद्रेक कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि सगळा तपास तिकडं जाईल. आपल्याला जो न्याय पाहिजे तो मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करूया आणि तो मोर्चा शांततेने लढावा. अजून सांगायचं म्हटलं, आज वारू दादा वगैरे सगळ्या टीमनी आज चांगली मिटिंग घेतली की माझ्या माहितीनुसार मी जो अभ्यास केला त्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, जो देशाचा मूळ मालक आहे, आपण देशाचे मूळ मालक आहेत. आदिवासींना कोणता धर्म नाही, निसर्ग पूजक आहे आपण. परंतु जे बाहेरच्या देशातून आलेले लोक आहेत इतर समाजाचे, त्या मूळ मालकावरती अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न करतात आणि तरी आपण अन्याय सहन करतोय. ते खूप वाईट परिस्थिती आहे. आपल्या ताटातलं खाण्याचा प्रयत्न करतात लोक, तरी आपण आपलं ताट त्यांच्या पुढं सरकून देण्याचा प्रयत्न करतो. मी देशामध्ये फिरत असताना दादांच्या देशात फिरतात, मणिपूरला जी घटना घडली, म्यानमारचे लोक मणिपूरमध्ये आले, तिथं स्थायिक झाले आणि आदिवासी समाजाचं आरक्षण मागायला लागले खनिज संपत्तीसाठी, जल जंगल जमिनीसाठी. तसंच हा अफगाणिस्तानामधला जो गोर बंजारा समाज आहे, अफगाणिस्तानात गोर माउंट प्रदेश आहे, त्या गोर माउंट प्रदेशातून अफगाणिस्तानातल्या तो बंजारा समाजाचा उगम झाला. व्यापार करत करत राजस्थान मार्गे प्रत्येक भारतातल्या प्रत्येक राज्यात छोट्या वस्त्या करून राहिले, भटकत भटकत आले ते लोक. बाहेरच्या देशामध्ये बी त्यांचं वास्तव्य आहे. ते खूप धनदांडगे पैशावाले. त्यांनी तेलंगणा आंध्र प्रदेशमध्ये आदिवासींच्या जमिनीचं मोठं शोषण केलेलं आहे. तर तेलंगणा ते म्हणतात ना, हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून आम्हाला आरक्षण पाहिजे. हैदराबादच्या गॅजेटमध्ये कुठे त्यांचा उल्लेख नाही का तुम्ही एस टी.
परंतु तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात एस टीचं रिझर्वेशन त्यांना मिळाले, ते बेचाळीस रे तिथले आदिवासी लोक त्यांना विरोध करतात, आमच्यातून या माणसांना हात उठला. परंतु ते मराठवाड्यापर्यंत पसरले, आपल्या भागात जास्त आले नाही ते. परंतु आता बाहेरच्या देशातले लोक आपल्या देशात येऊन मूळ मालकाच्या ताटाचा खाण्याचा प्रयत्न करतात, तरी आपण झोपलेलो आहे. आपल्या आमदार खासदारांकडून तुम्ही अपेक्षा करूच नका. दादांसमोर सांगतोय, दादांनीच आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले, परंतु आपले आमदार खासदार दिल्लीमध्ये जर खासदार लोक चार खासदार आहेत आपले, ते दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बोलले असते, पंचवीस आमदार ते सव्वीस आमदार आहेत आपले, ते विधान भवनामध्ये जर मुद्दे मांडले असते, आपल्याला आंदोलनाची वेळ आली नसती. ते त्या त्या पक्षाचे गुलाम झाले, त्या त्या पक्षाचे ठेकेदार झाले. आणि अजून एक काही समाजकंटक आहेत जातीवादी, त्यांच्या क्षेत्राखाली काही गुलामगिरी करतात ते लोक, त्यांच्या ताटाखालचं मांजर ते लोक. म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आदिवासींना अजूनही स्वातंत्र्य मिळालं नाही, कारण आपले जे आमदार खासदार आहेत ते काही लोकांचे गुलाम झाले, ते त्या गुलामगिरीत ते जोपर्यंत त्या काही लोकांच्या गुलामगिरीतून बाहेर येत नाही तोपर्यंत समाजाला दिशा मिळणार नाही, समाजाचा हिताचा निर्णय करणार नाही आणि समाजासाठी लढणार नाही. त्यामुळे यांच्या भरोश्यावरती न राहता आपल्याला समाजाने हे आंदोलन हातात घ्यावं. समाजाने समाजाची बांधिलकी म्हणून पक्षवाद, संघटकवाद, गटतण ते सगळे वाद विसरून नंदुरबारमध्ये लाखोच्या संख्येने तुम्ही लोक आले पाहिजे. ही एकटी लढाई वारुदादाची नाही, ही एकटी लढाई जयसिंग सरांची नाही, एकटी लढाई सरांची नाही, एकटी लढाई तुम्ही असं तुमची नाही. तुम्ही एक निमित्त आहे, मी एक निमित्त आहे, परंतु पाठीमागं लाखोच्या संख्येने, करोडो संख्येने समाज आहे. त्याचा विचार करून तुम्ही मिटिंग घेतलेली आहे. त्या त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्या समाजाचं अस्तित्व धोक्यात आले ते वाचलं पाहिजे असं. तरी आपण फक्त सोशल मीडियावरतीच जनजागृती करतो, सोशल मीडियाच्या बाहेर येतच नाही. सोशल मीडियावरती जागृत राहायला पाहिजे. जसे आपण सोशल मीडियावर जागृत राहतो ना, तसेच नंदुरबारला चोवीस तास दोन मोर्चावर त्याच्यात आणि सात सात तारखेला सात सात तारखेला सात सात तारखेला जे आदिवासीचं उलगुलान आहे तुमच्या आश्रयासाठी, त्याच्यात लोकांनी सगळ्यांनी घराला कुलूप लावून प्रत्येकाने फॅमिलीसह परिवारासह नंदुरबार शहरामध्ये आलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे, आदिवासी या देशाचा मालक आहे. आमच्या ताटातलं जर कोणी घेत असेल, आमच्या ताटाला कोणी हात लावत असेल तर ताट त्याला हात लावण्याचे हात छाटण्याची ताकद आहे आमच्या आदिवासी बांधवांमध्ये. आदिवासी आरक्षण कोणी डोळे वटवतात ते डोळे काढायची आदिवासी ताकद आहे. हे त्या नंदुरबार जिल्ह्याच्या माध्यमातून संपूर्ण देशात संदेश गेला पाहिजे. त्यासाठी घराघरातून प्रत्येकाने नातेवाईकांच्या तिथं आपण कार्यक्रमाला जातो लग्न सोहळ्यांना, तेव्हा विचार करत नाही खिशात पैसा आहे का नाही. ही तुमची अस्तित्वाच्या हक्काची लढाई आहे. आरक्षण वाचलं तर तुम्ही वाचणार आहे, नाहीतर त्या बंजारा आणि धनगरांच्या खाली आणि आपल्या त्यांना मेंढ्या शेळ्या वाढवतील, ही परिस्थिती. त्यामुळे प्रत्येकाने घराला कुलूप लावून सगळ्या गावामध्ये एका माणसात राहायचं नाही, सगळ्यांनी नंदुरबार शहरामध्ये येऊन सगळ्या देशाला दाखवून द्यायचे बघा, कारण त्या नंदुरबार.